आज आपण एक वाटी तांदूळ आणि एक वाटी हरभऱ्याच्या डाळीपासून भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. इथे पहा, मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ ज्या वाटीने घेतलेला आहे ती वाटी थोडीशी मोठी आहे आणि ज्या वाटीने डाळ घेतलेली आहे ती वाटी छोटी आहे. डाळ आणि तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर आपल्याला दोन तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तुम्ही तांदूळ कोणतासुद्धा वापरू शकता, जो तुमचा रोजच्या वापरण्यामधला तांदूळ असेल तो तांदूळ वापरला तरी चालणार आहे. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी दोन तास झालेला आहे आणि डाळसुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेली आहे आणि तांदूळसुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. तर डाळीमधलं आणि तांदळामधलं आपण पाणी काढून घेणार आहोत. पाणी काढताना परत आपल्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर त्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर इथे पाहू शकता मी सगळे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे. तर इथे मी सगळी हरभऱ्याची डाळ तांदळावरती घालते. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, अगदी आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला ही डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी डाळ आणि तांदूळ वाटून घेतलेला आहे. छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटून घेतल्यानंतर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आज आपण हरभरा डाळीपासून आणि तांदळापासून एकदम अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वी कधी केलीसुद्धा नसेल. तर इथे पाहू शकता एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला छोटा चमचा धना पावडर घालायची आहे. मिरची पावडर आणि धना पावडर घातल्यानंतर आपल्याला एक चमचा भरून आमचूर पावडर घालायची आहे. तुम्ही आमचूर पावडरच्या ऐवजी चाट मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि डाळ असल्यामुळे त्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालणार आहोत. पाव चमचा इथे मी हिंग घातलेला आहे आणि छान असं आपल्याला चमच्याने एकसारखं हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी एकसारखं हे फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन सिमला मिरच्या चिरून घेतल्या होत्या, त्यासुद्धा आपल्याला घालायच्या आहेत. त्यानंतर इथे मी दोन बारीक मिरच्या चिरून घेतल्या होत्या. थोडी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि परत हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये कोबी, गाजर, तुम्हाला जी भाजी आवडेल तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी हा नाश्ता आपला पौष्टिक तयार होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा ही रेसिपी करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी एकसारखं असं फेटून घेतलेलं आहे. एकसारखं फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. जो आपण खाण्याचा सोडा वापरतो तो या ठिकाणी इथे मी पाव चमचा वापरलेला आहे. सोडा घातल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स केल्यानंतर दहा मिनिटं आपल्याला साईडला ठेवायचं आहे. तुम्हाला जर सकाळी मुलांच्या टिफिनसाठी हा नाश्ता द्यायचा असेल तर तुम्ही रात्री डाळ आणि तांदूळ भिजत घालू शकता. तर इथे पाहू शकता मी एकसारखं फेटून घेतल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये इथे एक चमचा मी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे आणि ती सुद्धा तेलावर आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची चटणीसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही यापूर्वी कधी केली असेल किंवा केली नसेल तर मला लगेच कमेंट करून सांगा. तर हरभऱ्याची डाळ भाजल्यानंतर त्यामध्ये इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं घातलेलं आहे, दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहे आणि त्यावरती ते मी छोट्या आकाराचे बारीक टोमॅटो चिरून घेतले होते. तर आपल्याला टोमॅटो घालायचे आहे आणि ते सुद्धा अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तुम्ही ही चटणी इडलीसोबत किंवा डोशांसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा भाजीला काही नसेल तर चपाती संगतसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही मी टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दीड चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. इथे मी छोटा चमचा दीड चमचा वापरलेला आहे मिरची पावडर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची पावडर चवीनुसार मीठ घातल्यानंतर परत आपण हे छान हे मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य काढून घेते आणि थंड झाल्यानंतर बारीक आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने टोमॅटोची चटणी केली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून करताल, एवढी टेस्टी चटणी ही तयार होते. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर इथे पाहू शकता मी बारीक अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आपण चटणीवरती तडका देणार आहोत. इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा भरून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला तीन ते चार कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्तासुद्धा तेलावरती तडतडला की लगेच आपण एक मिरची घालणार आहोत आणि चटणीवरती आपल्याला तडका द्यायचा आहे आणि छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर चला चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी पॅनला तेल लावून घेते. थोडंसं तेल आपल्याला या ठिकाणी जास्त लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला दोन पळी ते मिश्रण घालायचं आहे. इथे मी मोठ्या पळीने दोन पळी घातलेला आहे. थोडंसं आपल्याला हे जाडच ठेवायचं आहे, खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. पळीने आपल्याला अगदी हलक्या हाताने थोडंसं पांगून घ्यायचं आहे. खूप जास्त पसरू नका, खूप जास्त पातळसुद्धा करू नका. या ठिकाणी आपल्याला थोडंसं जाड ठेवायचं आहे. पिझ्झा असतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे करायचं आहे. तर पळीने पांगवल्यानंतर त्यावरती आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. तुम्ही पावभाजी मसाल्याच्या ऐवजी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, पण या ठिकाणी मी पावभाजी मसाला घातलेला आहे.
पावभाजी मसाला घातल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तीन ते चार मिनटं आपल्याला बारीक गॅस करून एका साईडनी भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही तीन ते चार मिनटं झाल्यानंतर आपण एक साईड पलटी करून घेणार आहोत. वरची साईड पाहू शकता तुम्ही कोरडी झालेली आहे. तर त्यानंतर इथे मी परत थोडंसं तेल लावून घेते आणि आपल्याला पलटी करून दुसरी साईडसुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. पावभाजी मसाला घातल्यामुळं अगदी अप्रतिम अशी चव येते. तर पलटी करून घेतल्यानंतर थोडंसं आपल्याला चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं अगदी पटक्याने भाजल्या जाईल. तर दुसरी साईडसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान अशी भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजल्यानंतर दुसरी साईड भाजून घ्यायला खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही मी दुसरी साईडसुद्धा भाजून घेतलेली आहे. आहे की नाही वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या डाळीपासून आणि तांदळापासून भन्नाट असा पदार्थ दाखवलेला आहे. तुम्ही जर मुलांना या पद्धतीने करून दिलं ना तर मुलं बाहेरचा पिझ्झा विसरून जाल, एवढ्या भन्नाट चवीचा हा तयार होतो. तर त्यानंतर आपल्याला त्यावरती चीज किसायचं आहे. तर इथे मी चीज किसून घेते. मुलांना जर चीज घालून दिलं तर खरंच मुलं अजून आवडीने खातात. तुम्ही या मिश्रणाचे छोटे छोटे पॅनकेकसुद्धा करू शकता. तर इथे मी चीज किसून घेते. चीज किसल्यानंतर आपण पिझ्झाला जसे कट देतो तसे आपल्याला इथे सुरीनी कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सुरीनी कट करून घेते. नेहमीचेच पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा येतो, मग कधीतरी असं काहीतरी वेगळं केलं तर घरातले सुद्धा अगदी आवडीने खातात. आपल्या चॅनलवर मस्त मस्त मी नाश्त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. अगदी छान छान अगदी घरगुती पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवत असते. तर इथे मी कट करून घेतलेला आहे. कट केल्यानंतर एका प्लेटमध्ये या ठिकाणी मी काढून घेते. तुम्ही आपण जी चटणी केलेली आहे त्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप संगसुद्धा खाऊ शकता. तर पाहू शकता अगदी सॉफ्ट आपलं हे तयार झालेलं आहे. तर अजून एक इथे मी कट देते. थोडंसं गरम असल्यामुळे हाताला भाजतंय, तर तुम्ही थोडंसं थंड झालं आणि मग कट केलं तरी काही हरकत नाही. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप संगसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.